Nagpur मध्ये गाड्यांचं आणि घरांचं नुकसान झालं, याला 3 ते 4 दिवसामध्ये नुकसान भरपाई मिळणार. जेवढं नुकसान झालंय तेवढं नुकसान दंगेखोरांकडून वसूल करणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा दंगेखोरांना इशारा. Nagpur हिंसाचार प्रकरणामध्ये 38 वर्षीय इरफान अन्सारीचा उपचारादरम्यान मृत्यू. हिंसाचाराच्या दिवशी अन्सारी जखमी अवस्थेमध्ये पोलिसांना सापडला. पुण्यात अजित पवार आणि जयंत पाटलांमध्ये तब्बल अर्धा तास बैठक. दोन्ही नेत्यांमधील बैठकीवेळी शरद पवारांचा अजितदादांच्या केबिनकडे कटाक्ष. कृषीमंत्री माणिकराव कोकाटेंसह 25 माजी संचालकांना Nashik जिल्हा बँकेची नोटीस. 347 कोटींच्या कर्ज वाटपामध्ये 182 कोटींच्या अनियमिततेच्या प्रकरणामध्ये नोटीस. औरंगजेबाच्या कबरीचा वाद आणि Nagpur हिंसाचाराचे संसदेतही पडसाद. जग अंतराळावर चाललंय आणि तुम्ही कबरी खोदण्यात व्यस्त. इंडिया आघाडीच्या खासदारांचा मोदी सरकारवर हल्लाबोल. शिवरायांचा अवमान करणारा प्रशांत कोरटकर अद्यापही फरारच. कोरटकर दुबईला गेल्याच्या अफवा समोर आल्यानंतर पोलिसांकडून लुकआउट नोटीस जारी. Beed मधील अमानुष मारहाण प्रकरणी सतीश भोसलेला 2 दिवसांची पोलीस कोठडी. बॅटने मारहाण केल्याप्रकरणी पोलीस अधिकचा तपास करणार. Sangli च्या जत तालुक्यामध्ये 13 वर्षाच्या अल्पवयीन मुलीवरती बापाकडूनच लैंगिक अत्याचार, तर Amravati मध्ये लग्नाचं आमिष दाखवत अल्पवयीन तरुणीवरती अत्याचार.